नमस्कार मित्रांनो, संजय नलावडे लिखित शिवनेरीची श्रीमंती हे पुस्तक प्रत्येक जुन्नरकरांनी आणि विशेषतः विद्यार्थ्यांनी वाचावे या भावनेतून वडगाव कांदळी येथील ज्येष्ठ समाजसेवक श्री शिवाजीराव निलख यांच्याकडून जुन्नर तालुक्यातील सर्व माध्यमिक विद्यालय, महाविद्यालय आणि ग्रामपंचायतीच्या सुशिस्तीत सुरू असलेल्या वाचनालयांना शिवनेरीची श्रीमंती हे पुस्तक सप्रेम भेट देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. जुन्नर तालुका माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाने आयोजित केलेले विद्यार्थी, शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या गुणगौरव सोहळ्यात आमदार श्री अतुल शेठ बेनके यांच्या शुभ हस्ते आणि बाळासाहेब खिल्लारी, दीपक शेठ आवटी यांच्या उपस्थित प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकाकडे शिवनेरीची श्रीमंती पुस्तकाची एक प्रत देऊन सदर उपक्रमाचा शुभारंभ दिनांक बावीस ऑगस्ट रोजी विद्या विकास मंदिर, राजूर येथे झाला आहे. जुन्नर तालुक्याचे सांस्कृतिक वैभव ठरलेले आणि विविध क्षेत्रातील गु गुणीजनांचा संघर्षमय जीवन प्रश जीवन प्रवास मांडलेले शिवनेरीची श्रीमंती हे प्रेरणादायी पुस्तक विद्यार्थ्यांच्या हातात गेले पाहिजे, असे संमिश्र उद्गार सुप्रसिद्ध साहित्यिक श्री सतीश सोळुंकरकर आणि शिवनेरी भूषण डॉक्टर सदानंद राऊत यांनी पुस्तक प्रकाशन प्रसंगी काढले होते. हाच धागा पकडून जुन्नर तालुक्याचा ऐतिहासिक दस्तऐवज ठरलेल्या शिवनेरीची श्रीमंती या पुस्तकातील स्तंभलेखक संजय नलावडे यांनी साकारलेल्या महान व्यक्तींच्या प्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी जुन्नरच्या वडगाव कांदळी येथील ज्येष्ठ समाजसेवक श्री शिवाजीराव निलख यांनी सर्व विद्यालय, महाविद्यालय आणि ग्रामपंचायतीच्या वाचनालयांना शिवनेरीची श्रीमंती पुस्तक भेट देण्याचा संकल्प केला होता. यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक संघाचे टी बी वाघदरे, अशोक काकडे, पंकज घोलप, विकास दांगट आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष सहकार्य केले. मित्रांनो, श्री शिवनेरीची श्रीमंती हे पुस्तक तुम्ही बी एकदा नक्की वाचावे.